नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग पुस्तकावर बोलणार आहोत, james clear यांचं Atomic Habits.
हो, नमस्कार. खरं तर खूप गाजलेलं पुस्तक आहे हे.
अगदी. आणि याची जी मूळ कल्पना आहे ना, ती एकदम साधी पण शक्तिशाली वाटते. म्हणजे छोटे छोटे बदल मोठे परिणाम घडवतात.
बरोबर, थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात तसं काहीसं.
एक्झॅक्टली. तर आज आपण काय करणार आहोत? या पुस्तकातले जे महत्वाचे मुद्दे आहेत, म्हणजे सवयी कशा बनतात, कशा टिकतात.
हं. आणि त्यांना आपल्या फायद्यासाठी कसं वापरायचं हे समजून घेणार आहोत.
हो, सुरुवात करूया का मग?
हो.
मला सर्वात जास्त भावलेला भाग म्हणजे तो एक टक्काचा नियम.
हां, तो एक टक्काचा नियम.
की रोज फक्त एक टक्का सुधारणा केली तर वर्षाच्या शेवटी तुम्ही तब्बल सदोतीस पट जास्त प्रभावी होता. हे ऐकूनच आश्चर्य वाटतं. फक्त एक टक्का.
हो, आणि हेच तर पुस्तकाचं मूळ आहे असं मला वाटतं. ती एक टक्क्याची सुधारणा म्हणजे फक्त सुरुवात आहे. लेखक काय म्हणतात, सवयी कशा तयार होतात याचं एक अ, चक्र आहे, हॅबिट लूप.
हॅबिट लूप, हो.
संकेत, इच्छा, बरोबर. संकेत, मग तीव्र इच्छा, मग प्रतिसाद आणि शेवटी बक्षीस. हे चक्र आपल्या नकळत सतत सुरू असतं.
याचं एखादं उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे रोजच्या जगण्यातलं?
अगदी सोपं. समजा आपला फोन वाजला किंवा नोटिफिकेशन आलं. हा झाला संकेत. आपल्या मनात लगेच येतं, अरे काय असेल, ही झाली तीव्र इच्छा. मग आपण फोन उचलून बघतो, हा प्रतिसाद. आणि मग मेसेज वाचून किंवा नोटिफिकेशन पाहून जे काही समाधान मिळतं ते झालं बक्षीस.
अच्छा, म्हणजे हे समाधान मिळालं की मेंदूला वाटतं पुन्हा असं करायला हवं.
अगदी. म्हणून तर आपण सतत फोन चेक करत राहतो. हे अगदी छोटं उदाहरण झालं.
हं. आणि याच पुस्तकात अजून एक गोष्ट आहे, ओळखीवर आधारित सवयी. म्हणजे काय करायचं यापेक्षा कोण व्हायचं यावर भर. हे कसं काम करतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. बरं, आपण सहसा ध्येय ठरवतो, मला वजन कमी करायचं आहे किंवा मला रोज पुस्तक वाचायचं आहे. हे झालं परिणामावर किंवा प्रक्रियेवर लक्ष. पण लेखक म्हणतो, त्याऐवजी तुम्ही तुमची ओळख बदला. मी एक निरोगी व्यक्ती आहे किंवा मी एक वाचक आहे असं स्वतःला मानायला सुरुवात करा.
म्हणजे ध्येयाऐवजी स्वतःच्या ओळखीवर फोकस करायचा.
हो, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला वाचक मानता तेव्हा पुस्तक वाचणं हे तुमच्या ओळखीचा भाग बनतं. मग ते ओझं वाटत नाही, ती तुमची सहज कृती बनते.
पटलं. म्हणजे मी रोज व्यायाम करेन म्हणण्यापेक्षा मी एक व्यायामी व्यक्ती आहे हे जास्त प्रभावी आहे.
अगदी बरोबर. हा बदल जास्त खोलवर रुजतो आणि टिकतो सुद्धा.
पण मग फक्त ओळख बदलून कसं चालेल? म्हणजे मी वाचक आहे असं ठरवलं, पण आजूबाजूला पुस्तकच नसतील तर? इथेच येतो का तो परिसराचा मुद्दा?
करेक्ट. इथेच एन्व्हायरमेंट डिझाईन किंवा परिसराची रचना महत्वाची ठरते. आपण नेहमी आपल्या इच्छाशक्तीला दोष देतो की माझ्यातच कमी आहे म्हणून सवय लागत नाही. पण क्लिअर म्हणतो, तुमची इच्छाशक्ती कितीही चांगली असली तरी जर वातावरण पोषक नसेल तर टिकाव धरणं अवघड आहे.
म्हणजे थोडं आणखी सोपं करून सांगाल?
म्हणजे असं बघा, तुम्हाला जर रोज सकाळी धावायला जायची सवय लावायची असेल, तर रात्रीच तुमचे बूट आणि कपडे काढून दर्शनी भागात ठेवा.
अच्छा, म्हणजे सकाळी उठल्यावर ते समोर दिसेल आणि आळस येणार नाही.
हो, चांगली सवय एकदम सोपी आणि समोर दिसणारी बनवायची आणि याउलट वाईट सवय अवघड करायची.
जसं की जंक फूड घरात आणलंच नाही किंवा अगदी वरच्या कपाटात ठेवलं, जिथे हात पोचणार नाही सहज.
अगदी. सोपं आहे की नाही? चांगली गोष्ट सोपी करा, वाईट गोष्ट अवघड करा.
खरंय, आपण याकडे लक्षच देत नाही. म्हणूनच मग ते चार नियम येतात, बरोबर, सवयी बदलण्याचे.
हो, वर्तणूक बदलाचे चार नियम: Make it obvious, make it attractive, make it easy and make it satisfying.
स्पष्ट करा, आकर्षक बनवा, सोपं करा आणि समाधानकारक बनवा. हे त्या हॅबिट लूपच्या पायऱ्यांशी जोडलेले आहेत का?
एक्झॅक्टली. स्पष्ट करा हे संकेतासाठी, म्हणजे चांगली सवय लावण्यासाठी संकेत स्पष्ट दिसला पाहिजे. आकर्षक बनवा हे इच्छेशी संबंधित, ती सवय करण्यासाठी मोह वाटला पाहिजे.
सोपं करा म्हणजे प्रतिसाद द्यायला सोपं जावं, कमीत कमी कष्टात व्हावं.
आणि समाधानकारक बनवा म्हणजे त्यातून मिळणारं बक्षीस लगेच आणि समाधान देणारं असावं, म्हणजे मेंदूला ते पुन्हा करावंसं वाटेल.
हम्म, हे सगळं ऐकायला खूप लॉजिकल आणि सिस्टमॅटिक वाटते, पण काहींना असं वाटू शकतं की हे जरा जास्तच मेकॅनिकल आहे किंवा खूप शिस्त लागते यासाठी.
सुरुवातीला कोणतीही नवी पद्धत अंगवळणी पडायला वेळ लागतो, पण याची गंमत काय आहे माहितीये? सुरुवात अगदी अगदी छोट्या गोष्टींपासून करायची आहे. म्हणजे रोज फक्त एक पान वाचणं किंवा फक्त दोन मिनिटं चालणं. सुरुवात इतकी सोपी ठेवा की ती न करण्याचं कारणच नसावं.
टू मिनिट रूल म्हणतात तसं काहीसं.
हो, अगदी तसंच. हळूहळू जशी जशी सवय बसेल तसतशी तीव्रता वाढवता येते. शिस्त लागते, पण ती एकदम नाही लागत. ती छोट्या छोट्या विजयांमधून तयार होते.
म्हणजे एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की मोठं यश मिळवण्यासाठी एकदम मोठे बदलच करायला हवेत असं नाही.
अजिबात नाही.
उलट सातत्यपूर्ण छोटे छोटे प्रयत्न जास्त महत्वाचे आहेत आणि त्यासाठी आपल्या आजूबाजूचं वातावरण हुशारीने बदलणं महत्वाचं. त्यांसाठी आज आपण उचललेलं ते एक लहानसं पाऊल, ती एक छोटीशी सवय भविष्यात आपल्या ओळखीचा आणि आपल्या मोठ्या ध्येयांचा पाया कसा बनू शकते?
हं. बरोबर. आजचा तो एक टक्का बदल भविष्यातल्या आपल्याला कसा आकार देईल याचा विचार करायला हरकत नाही.